महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अस्तित्वात असणाऱ्या बीबी का मकबऱ्याला दख्खनी ताज, भारताचे दुसरे ताजमहल म्हणून ओळखले जाते. मुख्यद्वार अथवा नक्कारखाना ही वास्तुयोजना षटकोनी आकारात आहे. दोन माळ्यांच्या या इमारतीत एक मोठी कमान आहे. या इमारतीच्या कोपऱ्यावर सहा छोटे छोटे मनोरे आहेत. मुख्यद्वाराची किमान उंची जवळपास इमारतीच्या उंची एवढी आहे. मुख्यद्वारातून प्रवेश केल्यानंतर एक मोठे प्रांगण आहे. वरील छत कमानीदार तसेच आतील भागांवर हिऱ्यांच्या आकृती प्रमाणे अलंकरण केले आहे. प्रवेशद्वारावरील लाकडी दरवाजाची उंची चार पॉईंट सत्तावन्न मीटर आहे आणि हा दरवाजा सागवानी लाकडापासून बनवलेला असून यावर पितळेचे आवरण चढवलेले आहे. तसेच याला विविध प्रकारच्या भौतिक आकृत्यांनीही सजवलेले आहे. सो मित्रांनो, आपण आता आलोय बीबीच्या मकबराला, जे संभाजीनगरमध्ये च्या मेन स्टेशनपासून साधारणतः एक तीन चार किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हे जे बीबी का मकबरा आहे ते औरंगजेबाची बेगम रजिया उल दुर्रानी हिचा तो मकबरा आहे आणि याची जी प्रतिकृती जी आहे ती समहाऊ ताजमहलसारखी बनवलेली आहे. सो याला ताजमहलची प्रतिकृती पण मानलं जातं. तर बघूयात ते आतमधून कसं आहे. या मकबऱ्याची निर्मिती मुघल सम्राट शहाजहान याचा नातू म्हणजेच औरंगजेबाचा मुलगा मोहम्मद आजमशाह याने आपल्या आई रबिया उल दुर्रानीची आठवण म्हणून बांधले. हा मकबरा लाल बसाल्ट दगडापासून निर्माण केलेल्या एका उंच चौकोनी चबुतऱ्यावर उभा आहे. चबुतऱ्याच्या किनाऱ्यावर जाळीदार वेदिका आहेत. चबुतऱ्यावर जाण्याकरता चारही बाजूनी पायऱ्या होत्या. मकबऱ्याच्या चारही कोपऱ्यावर चार अष्टकोनीय मनोरे स्वतंत्ररित्या उभे आहेत. मकबराच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीवर भौमितिक आणि वनस्पतिक आकृतींचे कलाकृती केलेले आहेत.
मकबऱ्याची मुख्य संरचना चौकोनी आकाराची आहे आणि प्रत्येक बाजूला उंच कमानी आहेत. यांच्या भिंतीचा खालील भाग तसेच घुमट पांढऱ्या संगमरवर निर्मित केलेला आहे. मध्यभाग बसाल्ट दगडाने बनवलेला आहे. तसेच चुन्याचा लेप देऊन संगमरवरप्रमाणे दाखवण्यात आलेला आहे. याच्या इतर भिंतीच्या घुमटावरती तसेच भिंतींवरती सुंदर असे फळाफुलांचे नक्षीकाम केलेले आहे व आतमध्ये प्रकाश येत राहावा यासाठी जाळीदार भिंतीचे आवरण आहे. मध्यभागी षटकोनी आकाराच्या जाळीदार भिंतींच्या आवरणामध्ये रबिया उल दुर्रानी यांची कबर आहे. या मेन कबरीला जाण्यासाठी बाहेरील बाजून पायऱ्या जातात, ज्या आता बंद स्वरूपात आहेत. कबरीच्या उजव्या बाजूस एक मशीद बनवण्यात आलेली आहे, जिथे दोनशे ते तीनशे लोक एक वेळी नमाज पढू शकतात. मकबराच्या चारी बाजूस सुंदर अशा बागा, लांब असे रस्ते आणि कारंजांची सोय केलेली आहे. त्याच्यामुळे या मकबराच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. या मकबऱ्याच्या तिन्ही बाजूस दालनं केलेले आहेत आणि त्याच्यावर सुद्धा सुंदर अशा कलाकृती आहेत. तसेच याला पूर्ण असे भिंतीचे कंपाऊंड आहे.
मित्रांनो, आत्ता आपण पाहिला bibi ka maqbara, आपल्या छत्रपती संभाजीनगर या सिरीजमधला तिसरा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की औरंगजेबाची जी बेगम होती त्या बेगमसाठी जो मकबरा बनवला गेला bibi ka maqbara, त्याचा एरिया कसा आहे, त्या बीबी का मकबराच्या आजूबाजूला कोणत्या गोष्टी आहेत आणि तो कशा पद्धतीने बिल्ड केला आहे, हे सगळं आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये पाहिलं. ही सिरीज अशीच चालू राहणार आहे. आपण एका नवीन प्लेसबरोबर लवकरच भेटणार आहोत. तत्पूर्वी ज्या कोणी व्ह्युअर्सने आत्तापर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही आहे, प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि या सिरीजला कंटिन्यू पहा, कारण तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमधल्या वेगवेगळ्या प्लेसेस या सिरीजमध्ये आप तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
सो लवकरच भेटूयात एका नवीन प्लेसबरोबर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.